मित्रांनो, 2 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर आपण लकी ड्रॉ स्कीम आणि एका मोबाईलसोबत 10 गिफ्ट देतोय. तर लक्ष्मीपूजना दिवशीची 21 ऑक्टोबरची आपण लकी ड्रॉ काढतोय आज पाडव्याच्या दिवशी. लवकर लवकर या. बाकी सगळे लोक येत आहेत, मोबाईल खरेदी करतायत, फ्री सायकल घेऊन जात आहेत आणि फ्री गिफ्ट्स पण घेऊन जातात 10-10 एका मोबाईलसोबत. तर या लवकर लवकर आपण या. आपण एक कस्टमरच्या हाताने लकी ड्रॉ काढू कालच्या ह्याचा. आपण लकी ड्रॉ काढतोय ह्याचा कालच्या जे कस्टमर झाले आहेत, सायकल फ्री भेटणार आहे. काढा बरं एक चिठ्ठी, मिक्स करा आणि चिठ्ठी काढा. हां, मोबाईलवरती.
कृष्णा काळे.
कृष्णा काळे, कृष्णा काळे सर या आणि सायकल एकदम फ्री घेऊन जा. लवकर लवकर तुम्ही पण या. माऊली मोबाईल शॉपी, बीड, तळेगाव दाभाडे, पुणे, देहुगाव, पुणेमध्ये. 0% व्याजदर, 0 डाऊन पेमेंट, एका मोबाईलसोबत 10 गिफ्ट, फ्री सायकल लकी ड्रॉमध्ये. आयफोन, सॅमसंग 24 महिन्याचे परतफेड आहे, 0 डाऊन पेमेंटमध्ये. बजाज, TVS, IDFC, HDFC, ICICI all finance available आहे. Debit card, credit card, EMI, 10% cashback. Mobile फुटलेला पण एक्सचेंज होतो गाईज. या संधीचा फायदा घ्या. आणि कृष्णा काळे सर, तुम्ही या आणि तुमचा सायकल, तुम्हाला जी सायकल लागली लकी ड्रॉमध्ये एकदम फ्री आहे. 8000 रुपये सायकल आहे, फ्री घेऊन जा. Thank you guys.
हे भारी झालंय.